मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोषीवर कठोर कारवाई करावी व त्या ठिकाणी योग्य नियोजनासह युग पुरुष शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात यावा, अशी मागणी राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली. तालुकाध्यक्ष शशिकांत उर्फ बाळू धुमाळ यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. राळेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवतीर्थ येथे पूजनानंतर तहसीलदार यांना याबाबत निवेदन देण्यात आले. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला हे अत्यंत वेदनादायी अन मनाला संताप आणणारे आहे. केवळ 8 महिन्यात हा पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे. या घटनेचा राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी योग्य नियोजनासह उभारण्यात यावा या मागणीचे निवेदन देण्यात आले. दशनाम गोसावी समाज यवतमाळमार्फत 10वी 12वी पदवीधर गुणवंत विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सहकार भवन यवतमाळ येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अस्थिरोगतज्ञ डॉक्टर V. K. गिरी होते. प्रमुख पाहुणे प्राध्यापक वसंत गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पुरी, सहाय्यक वनरक्षक संदीप गिरी, डॉक्टर अशोक गिरी, दशनाम समाज गोसावी समाजाचे अध्यक्ष संदीप बळवंत गिरी, माजी अध्यक्ष प्रफुल्ल पुरी, संघटनेचे सचिव दिलीप पुरी, कार्याध्यक्ष पवन उपस्थित होते. परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या 60 विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला व सेवानिवृत्त कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा संघटनेचे अध्यक्ष संदीप गिरी यांनी केले. या कार्यक्रमाकरिता समाजाचे नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.